नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं pingalesir Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी समाजशास्त्र या विषयाचा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर अभ्यासणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. मित्रांनो, या व्हिडिओवर आपल्याला दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचे जे क्वेश्चन पेपर आहेत त्यावरती वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ जे आहेत ते अपलोड केलेले आहेत. जर आपण ते बघितलेले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला ते व्हिडिओ दिसतील. त्यामध्ये इंग्रजी, मराठी, samajshastra, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, चिटणीसाची कार्यपद्धती, पुस्तपालन आणि लेखाकर्म अशा विषयांवरती आपल्याला व्हिडिओ जे आहे ते उपलब्ध आहेत. तर चला आता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. विषय आहे samajshastra, वेळ आहे तीन तास आणि एकूण गुण आहेत ऐंशी. सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत. सूचना याप्रमाणे आहे, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. प्रश्नांच्या उजवीकडे पूर्ण गुण दिलेले आहेत. चार गुणांसाठी विचारलेल्या उपप्रश्नांच्या उत्तरात किमान चार मुद्दे अपेक्षित आहेत. प्रत्येक नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर लिहावे. तर बघा, अशा काही महत्त्वाच्या सूचना होत्या. यानंतर आता आपण प्रश्न पहिला बघूया. प्रश्न पहिला, खालील वस्तुनिष्ठ प्रश्न सोडवा अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. यामध्ये अ, खालील कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व ती पुन्हा लिहा. यामध्ये बघा, पहिले विधान दिलेले आहे, वर्धमान महावीर हे जैन धर्मातील रिकामी जागा तीर्थंकर होते आणि पर्याय आहेत चोवीसावे, बावीसावे आणि सोळावे. तर बघा, यामध्ये अचूक पर्याय आहे चोवीसावे. वर्धमान महावीर हे जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर होते. यानंतर आहे दुसरे विधान, रिकामी जागा समुदायांमध्ये दुय्यम प्रकारचे संबंध महत्त्वाचे असतात. पर्याय आहेत ग्रामीण, आदिवासी, शहरी. तर यामध्ये अचूक पर्याय आहे शहरी. शहरी समुदायांमध्ये दुय्यम प्रकारचे संबंध महत्त्वाचे असतात. यानंतर आहे तीन, ग्रामीण भागाकडून शहरी भागाकडे होणारे स्थलांतर म्हणजे रिकामी जागा होय. आणि पर्याय आहेत औद्योगिकीकरण, शहरीकरण, आधुनिकीकरण. तर यापैकी योग्य पर्याय आहे शहरीकरण. ग्रामीण भागाकडून शहरी भागाकडे होणारे स्थलांतर म्हणजे शहरीकरण होय.
यानंतर आता आपण पुढील प्रश्न बघूया. बघा, यामध्ये चौथे विधान आहे, भारतीय लोकदलाची स्थापना रिकामी जागा या वर्षी झाली आणि पर्याय आहेत एकोणावीसशे चौपन्न, एकोणावीसशे चौसष्ट, एकोणावीसशे चौऱ्याहत्तर. तर यामध्ये योग्य पर्याय आहे एकोणावीसशे चौऱ्याहत्तर. भारतीय लोकदलाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर या वर्षी झाली. पाचवे विधान आहे, घरगुती हिंसा प्रतिबंधक कायदा रिकामी जागा साली पारित करण्यात आला. पर्याय आहेत एकोणावीसशे पंच्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार अकरा. तर योग्य पर्याय आहे दोन हजार पाच. घरगुती हिंसा प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच साली पारित करण्यात आला. यानंतर आता पुढील प्रश्न आहे, खालील जोड्यांपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून ती पुन्हा लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. बघा, यामध्ये जे काही चार जोड्या या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत त्यापैकी जी दुसरी जोडी आहे तर ती चुकीची आहे. तीर्थंकर इथं पारसी धर्म आलेला आहे, तर योग्य जोडी आपल्याला लावायची आहे तीर्थंकर, तर तिथं येणार आहे जैन धर्म, तीर्थंकर जैन धर्म. यानंतर पुढील आपण पाहू दुसरी जी जोडी आहे, पुढील प्रश्न जो आहे त्यामध्ये ज्या जोड्या दिलेल्या आहेत त्यापैकी तिसरी जी जोडी आहे ती चुकीची आहे. त्यामधल्या ज्या जोड्या आहेत मुंबई झोपडपट्टी, दिल्ली झुग्गी किंवा झोपडी, कोलकाता चेरी, बंगळुरू केरी. तर यापैकी जी तिसरी जोडी आहे ती चुकीची आहे. तर कोलकाता चेरी हे ठिकाण हे इथं लिहायचं नाही आहे, तर तिथं येणार आहे बस्ती, कोलकाता बस्ती. यानंतर पुढील आहे नंबर तीन, भाषेवर आधारित संघर्ष दहशतवाद, धर्मावर आधारित संघर्ष संप्रदायवाद, जातीवर आधारित संघर्ष जातीवाद, प्रदेशावर आधारित संघर्ष प्रदेशवाद. तर बघा, यामधली जी चुकीची जोडी आहे भाषेवर आधारित संघर्ष दहशतवाद, तर याला दहशतवाद म्हणत नाही, तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात भाषावाद. भाषेवर आधारित संघर्ष भाषावाद. चला यानंतर पुढील प्रश्न बघूया. बघा, पुढील प्रश्न आहे चौथा, यामध्ये स्त्री चळवळ, लैंगिक समानता, आंतरराष्ट्रीय महिला वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तर, टुवर्ड्स इक्वालिटी, भारतीय स्त्री दर्जा विषयक अहवाल आणि चौथी जोडी आहे होमरूल चळवळ, मार्गारेट कझन्स. तर यामध्ये ही जी जोडी आहे ही चुकीची आहे. होमरूल चळवळ जी आहे ते आपल्याला माहिती आहे कोणी सुरू केलेली आहे, ॲनी बेझंट.
यानंतर पाचवा प्रश्न, यामधील चरस, मादक द्रव्यांचे व्यसन, हिंसक चित्रपट, आंतरजालाचे व्यसन, सेल्फायटिस सिंड्रोम, अंमली पदार्थांचे व्यसन. तर यामधली ही जी जोडी आहे ही चुकीची आहे. तर या ठिकाणी अंमली पदार्थांचे व्यसन याऐवजी आपल्याला लिहायचं आहे मोबाईल सोशल मीडियाचे व्यसन. सेल्फायटिस सिंड्रोम म्हणजे मोबाईल किंवा सोशल मीडियाचे व्यसन. चला यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न पहिला क आहे, चौकटीत दिलेल्या पर्यायातून योग्य संज्ञा ओळखून त्या लिहा. यामध्ये एक, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष, तर डॉक्टर बी आर आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आदिवासी समुदायातील पवित्र वनी देवराई आहेत. हे आपल्याला जे आहे या बॉक्समध्ये जे दिलेले आहेत त्यामधून आपल्याला चौकटीमधून योग्य ज्या संज्ञा त्या ओळखायच्या आहेत. अर्जित दर्जा शिक्षक, उत्पादन प्रक्रियेतील यांत्रिकीकरण औद्योगिकीकरण, स्त्रियांचा कनिष्ठ दर्जा पितृप्रधान पद्धती. यानंतर प्रश्न पहिला ड आहे, अधोरेखित शब्द दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. निर्जीव वस्तूंचे पूजन करण्याच्या पद्धतीला जीवात्मवाद असे म्हणतात. तर बघा, जीवात्मवाद न म्हणता त्याला काय म्हणतात? चेतनावाद. सर्वधर्म समभाव ही संकल्पना एकता दर्शविते. तर सर्वधर्म समभाव ही संकल्पना जी आहे ती समानता दर्शविते. एकोणावीसशे शहाण्णव साली नवीन आर्थिक धोरण स्वीकारण्यात आले. एकोणावीसशे शहाण्णव नसून ते एकोणावीसशे एक्क्याण्णव आहे. कावेरी नदीवर सरदार सरोवर प्रकल्प उभारण्यात आला. बघा, ती कावेरी नदी नसून कोणती नदी आहे? नर्मदा आहे. नर्मदा नदीवर सरोवर सरदार सरोवर प्रकल्प उभारण्यात आला. वृद्धत्व ही कृत्रिम प्रक्रिया आहे. तर बघा, या ठिकाणी दुरुस्त करायचं आहे, वृद्धत्व ही जी आहे ती नैसर्गिक प्रक्रिया आहे. यानंतर या ठिकाणी जे वस्तुनिष्ठ प्रकारचे जे प्रश्न आहेत ते संपलेले आहेत. यानंतर थोडक्यात आता दीर्घोत्तरी जे प्रश्न आहेत तर हे फक्त प्रश्न आपण थोडक्यात बघूयात. त्यावरून परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारला जातात, प्रश्नाचं स्वरूप कशा प्रकारे असते हे आपल्या लक्षात येईल. प्रश्न दुसरा असतो, खालील विषयांवर टिपा लिहा. टिपा लिहा अशा प्रकारचा प्रश्न असतो. यामध्ये पहिला आहे पुरुषार्थ, दोन आहे भारतातील विविधता, तीन आहे अंगीकृतीकरणाची वैशिष्ट्ये. कोणतेही दोन या ठिकाणी लिहायचे आहेत.
यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील मध्ये फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन लिहायचे आहेत. बारा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले आहे आदिम समुदाय आणि शहरी समुदाय यामधील फरक स्पष्ट करायचा आहे. ख्रिश्चन धर्म आणि इस्लाम धर्म, आधुनिकीकरण आणि जागतिकीकरण, स्वातंत्र्यपूर्व काळातील महिला चळवळ व स्वातंत्र्योत्तर काळातील महिला चळवळ, वैयक्तिक समस्या आणि सामाजिक समस्या. यानंतर प्रश्न चौथा आहे, खाली दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. जे संकल्पना दिलेल्या त्या उदाहरणासह स्पष्ट करायच्या आहे. कोणतेही दोन लिहायचे आहेत. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये आहे आश्रम व्यवस्था दोन, संप्रदायवाद तीन, शहरीकरण. यानंतर चौ पाचवा प्रश्न आहे, पाचवा अ, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. चार गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. ज्या संकल्पना दिलेल्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. जागतिकीकरणाची वैशिष्ट्ये, तर बघा या ठिकाणी वैशिष्ट्ये मी ही चार लिहिलेली आहेत. आधुनिकीकरण आहे, खाजगी उद्योग, नफा मिळवणे आणि तत्वांची उदारता. तर अशा प्रकारे हे संकल्पना चित्र जे आहे ते पूर्ण करायचं आहे. यानंतर आहे प्रश्न पाचवा ब, खालील विधाने सत्य की असत्य आहे ते सकारण स्पष्ट करा. कोणते दोन लिहायचे आहेत. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. तर बघा या ठिकाणी सत्य असत्य मी सांगितलेले आहेत. आपल्याला एवढंच सांगायचं नाही तर त्याचे सकारण सुद्धा लिहायचं आहे. वसाहतकालीन राजवटीचा भारतीय समाजावर महत्त्वपूर्ण लक्षणीय प्रभाव पडला, हे विधान सत्य आहे. समाज सुधारकांनी भारतीय समाजात बदल घडवून आणले, हे सुद्धा विधान सत्य आहे. तंत्रज्ञान हे नेहमीच सामाजिक प्रगतीसाठी उपयुक्त नसते, तर हे विधान असत्य आहे. यानंतर प्रश्न सहावा आहे, खालील उत्तरा वाचून त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर बघा हा जो या ठिकाणी उतारा दिलेला आहे हा वाचायचा आहे. त्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत ते सोडायचे आहेत. यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे सविस्तर उत्तर एकशे पन्नास ते दोनशे शब्दांमध्ये लिहा. यामध्ये एक आहे, ग्रामीण समुदायातील समस्यांची चर्चा करा व त्या समस्या सोडवण्यासाठी उपाय सुचवा. आणि दोन आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्येची कारणे विशद करा व ही समस्या सोडविण्यासाठी उपाययोजना सुचवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये samajshastra या विषयाचा आपण मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर अभ्यासला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.